नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर डब्ल्यू अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी Homraj Lonbale. तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय या विद्यालयामध्ये प्रवेश घेण्याकरिता जी पूर्वपरीक्षा होत असते त्याच्यामधील जो बुद्धीमत्ता विषय आहे त्या बुद्धीमत्ता विषयावरील आपण काही व्हिडिओ टाकलेले आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण वेगळा पद ओळखणे, ऑड ऑड वन आउट म्हणजे वेगळा पद ओळखणे हा जो त्याच्यामधील चॅप्टर आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर ही सिरीज सुरू केलेली आहे नवोदय विद्यालयाच्या मुलांसाठी, जे नवोदय विद्यालयाचा पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी ही सिरी सिरीज सुरू केलेली आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही नवोदयचा अभ्यास करत असाल किंवा किंवा तुम्ही तिसरी चौथीमध्ये असाल तरी तुम्ही आत्तापासून तयारी करू शकता, जेणेकरून तुम्हाला पाचवीमध्ये जो पेपर होणार आहे, जो पाचव्या वर्गात पेपर होणार आहे त्यासाठी आत्तापासूनच तयारी करणे चांगले आहे आणि तुम्हाला फायदेमंद राहील. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. चला तर आपण माहिती बघू आणि या व्हिडिओकडे व्हिडिओमध्ये काय काय बघायचं ते बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट की बघा की जो वेगळा पद ओळखायचा आहे आपल्याला, याच्यामध्ये काय असणार तर तुम्हाला चार आकृत्या दिल्या असणार आणि त्या चार आकृत्यापैकी वेगळी आकृती कोणती आहे, म्हणजे एक आकृती तीन आकृत्या समान असणार आहेत आणि एक आकृती ही वेगळी असणार आहे. ते आकृती ओळखून कोणत्या नंबरची आहे, ए आहे की बी आहे की डी आहे की सी आहे की डी आहे, ते तुम्हाला नंतर तुमच्या त्या आन्सर शीटमध्ये आन्सर तो गोल रंगवायचा आहे. ठीक आहे, तर आपल्याला जर प्रश्न आला एखादा तर त्या प्रश्नातील वेगळी आकृती कशा कशा पद्धतीनं कोणता कोणत्या विचार करून ओळखायचे आहे ते आपण आधी पाहून घेऊ. बघा, तर महत्त्वाची गोष्ट, रेखांक रेखांकित किंवा छायांकित भाग. रेखांकित किंवा छायांकित म्हणजे रेखांकित कोणता एखादा भाग डार्क केलेला असेल किंवा एखाद्या भागाला छायांकित केलेला असेल, त्याला रंगवलेला असेल, असे भाग कोणते वेगळे आहेत ते त्याच्या याच्यानुसार तुम्ही वेगळा ओळखू शकता. बघा काय आहे, आकृतीत रेखांकित किंवा छायांकित भागाचे निरीक्षण करून आकृती ओळखता येते. म्हणजे वेगळी आकृती, कोणता एखादा भाग एक्स्ट्रा रंगवला आहे का, कोणत्या एखाद्या भागाला काहीतरी वेगळा असा दर्शवलेला आहे का, अशा प्रकारे पाहून तुम्ही वेगळी आकृती शोधू शकता. बघा, त्यानंतर आहे आकृतीची स्थिती. आकृतीच्या स्थितीवरून की ते कशी आहे, बाकीच्या आकृतीपेक्षा तिची स्थिती वेगळी आहे का, की दुसऱ्या दुसऱ्या साईडला तिचा जो काही पार्ट आहे वेगळा पार्ट दुसऱ्या साईडला दिलेला आहे का, अशा प्रकार प्रकारे तुम्ही ओळखू शकता. आकृत सर्व आकृत्या एका विशिष्ट स्थितीत असून, म्हणजेच एक आकृती कागदावर काढून उलट सुलट हां उलट सुलट फिरवली असेल तर तुम्ही त्या आकृतीची तुलना करून वेगळी आकृती काढू शकता. त्यानंतर आहे घटित व प्रतिघटित, घटित व प्रतिघटित दिशे त्या घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, म्हणजेच बघा एखादी आकृती काय केली असेल की घड्याळाच्या दिशेने घुमवली असेल आणि एक आकृती कोणती घड्याळाच्या विरुद्ध. आता तुम्हाला घड्याळ कशी फिरते तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. काही आकृत्या घड्याळाच्या दिशेने फिरत असतील व एखादी आकृती विरुद्ध फिरेल किंवा सर्वच्या सर्व तीन आकृत्या विरुद्ध फिरणार आणि एक घड्याळाच्या दिशेने फिरणार, अशा प्रकारे आकृत्या फिरून फिरणाऱ्या याच्यामधून सुद्धा तुम्हाला वेगळा ओळखायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे अंशात कोनात आकृत्या फिरणे. अंशात तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे की गोल म्हणजे थ्री तीनशे साठ डिग्रीचा, मग नव्वद अंशाचा कोन किती असते, एकशे ऐंशीचा कोन किती असते, पंचेचाळीसचा कोन असते. म्हणजे कधी कोणती म्हणजे तीन आकृत्या समान कोनामध्ये फिरणार, एक आकृती त्यांच्यापेक्षा वेगळ्या कोनात फिरणार, असे कोनामध्ये आपण ते आकृत्या पाहणार आहोत. ठीक आहे. पण हे तुम्हाला विचार करायचे, विचार करताना काय काय करायचं आहे ते तुम्हाला सांगितलं. त्यानंतर आकृत्यांच्या रेषा, रेषांची संख्या कमी जास्त असणार, रेषा कुठं जास्त कुठं कमी असणार त्याच्यावर करायचं. त्यानंतर वेगळे चिन्ह असणार, चिन्ह वेगळे असणार. ठीक आहे. लेखन पद्धतीच्या आकृत्या वेगळ्या असणार. अशा प्रकारे तुम्हाला हे विचार करायचे आहेत. काय काय विचार करायचे आहेत की एखादी आकृती दिसली तर त्याच्यामध्ये वेगळा काही भाग रंगवले का, रंगवलेला आहे का ते विचार करायचा आहे. त्यानंतर आकृतीची स्थिती वेगळी आहे का, कोणती उलटी आहे की कोणती वेगळी आहे, उल उलट आहे की सुलट आहे हे बघायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घटित प्रतिघटित म्हणजे आकृती फिरताना घड्याळाच्या दिशेने फिरलेले आहेत की विरुद्ध दिशेने फिरले आहेत हे तुम्हाला पाहायचं आहे. त्यानंतर अंशामध्ये म्हणजे किती अंशामध्ये फिरलेले आहे, नव्वद अंशात आहे की एकशे ऐंशी अंशामध्ये आहे की पंचेचाळीस, अशा प्रकारे विचार करायचा आहे. त्यानंतर आकृतींच्या रेषा मोजायच्या आहेत, कोणत्या रेषा दोन असणार, कोणती तीन असणार, कोणती समान, अशा अशा प्रकारे रेषा किती आहेत ते आपण तुम्ही काढू शकता. त्यानंतर चिन्ह काही वेगवेगळं आहे का, चिन्ह बघायचे आहेत, सगळे तर चिन्ह सारखे आहेत का, मग जिथं चिन्ह तीन इथं सारखे असणार, एक वेग ना एका इथं वेगळी असणार, अशा प्रकारचा विचार करायचा आहे. ठीक आहे. तर बघा हे तुम्ही तुम्हाला थोडंसं व्हिडिओ थांबून वाचून घ्या की कशा प्रकारे तुम्हाला ते आकृत्या ओळखताना काय काय मदत होणार, काय काय गोष्टीचा विचार करायचा आहे, हे गोष्टी तुम्हाला मदत होईल. ठीक आहे. चला तर अशा प्रकारे काही गोष्टीचा विचार करून तुम्हाला ह्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला काय करायचं आहे, आकृती वेगळी कोणती आहे ते शोधायचं आहे. ठीक आहे. चला आता आपण आता प्रश्नाकडे वळू आणि आकृत्या कोणत्या वेगळ्या आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. प्रश्नाकडे वळूया. चला बघा, तर प्र पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा ही आकृती आहे. चला आता ही आकृती आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगळी आकृती कोणती ते ओळखायची आहे. आता वेगळी आकृती कोणती तुम्हाला ओळखायची आहे, मग काय करणार बघा, आताच तुम्हाला म्हटलं की रेषा काही कमी जास्त आहेत का अशा वगैरे पाहू शकता. मग बघा इथं काय आहे, आता कोन पाहू, सगळे कोन आहेत. ठीक आहे, कोन आहे, हा चौकोन आहे, बरोबर आहे, हा पंचकोन आहे, हा त्रिकोण आहे, हा षटकोन आहे. चला मग आता याच्यावरून आपल्याला काही काढता येणार नाही, कारण कोन किती? चारही वेगवेगळे आहेत. मग बघा नंतर काय रेषा पाहू. रेषा इथं तीन रेषा आहेत. किती रेषा आहेत? एक दोन तीन रेषा आहेत. चौकोन आणि तीन रेषा. इथं पंचकोन आहे आणि चार रेषा आहेत, बरोबर. कोन किती आहे? पंचकोन आहे. कोन आणि रेषा किती आहेत? चार रेषा. चलो इथं चौकोन आहे, ठीक आहे, आणि इथं किती रेषा आहेत? तीन रेषा आहेत, बरोबर ना, तीन रेषा. चला त्यानंतर बघा इथं इथं हा त्रिकोण आहे, त्रिकोण, तीन कोन आणि किती रेषा आहेत? दोन रेषा आहेत, बरोबर. आणि इथे काय आहे? षटकोन आहे आणि रेषा किती आहेत बघा, रेषा किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, सहा रेषा आहेत. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, वेगळा कसा ओळखायचा आहे. इथं चार कोन म्हणजे चौकोन आणि तीन रेषा, म्हणजे जेव जो जी जेवढे कोन आहेत त्याच्यापेक्षा एक रेषा कमी आहे. इथं बघा पंचकोन चार रेषा म्हणजे जेवढे कोन आहेत त्याच्यापेक्षा एक रेषा कमी आहे. इथं त्रिकोण आणि दोन रेषा म्हणजे जेवढे कोन आहेत त्याच्यापेक्षा एक रेषा कमी आहे. आणि इथं षटकोन आणि सहा कोन म्हणजे जेवढ्या रेषा आहेत तेवढा तेवढेच कोन आहेत. म्हणजे याचा अर्थ हे तीन समान आहेत आणि वेगळा कोणता आहे तर हा वेगळा आहे. अशा प्रकारे शोधायचे आहे तुम्हाला, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न शोधायचे आहेत. चला त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. हां, त्याच्यानंतरचा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. चला बघा काय आहे, काय आहे, काय आहे. हां बघा, हा प्रश्न लवकर सुटेल, कारण बघा आतमधली जी आतमधली जी आकृती आहे आणि बाहेरची आकृती तर समान आहे, याच्यामध्ये याच्यामध्ये पण समान आहे, याच्यामध्ये पण समान आहे, पण याच्यामध्ये वेगवेगळी आहे. म्हणजे हे तीन समान आहेत आणि वेगळा कोणता आहे? ए आहे. वेगळा पद ओळखणे अशा प्रकारे ओळखायचं आहे. चला बघा, सांगितलेलं आहे तुम्हाला हा जो बुद्धीमत्ता विषय आहे याच्यावर तुम्हाला किती मार्क? पन्नास मार्क, पन्नास मार्क येणार आहे. पन्नास मार्काचा पेपर असणार आहे, चाळीस प्रश्न असणार आहेत. किती? चाळीस प्रश्न आणि एका प्रश्नाला एक पॉईंट पंचवीस मार्क असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली तयारी करायची आहे तुम्हाला, खूप चांगली तयारी करायची आहे या विषयाची, कारण अर्धे मार्क याची याच विषयावर आहेत. पूर्ण पेपराच्या अर्धे मार्क, शंभर मार्काचा पेपर होणार आहे, त्याच्यापैकी अर्धे मार्क याच विषयावर आहेत. मग ह्या विषयाचा चांगला अभ्यास करायचा आहे, आकृत्या तुम्हाला करून पाहायच्या आहेत, प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे. चला बघा बाळांनो, लक्ष द्या, काय आहे आता हा आपल्याला आकृती दिलेली आहे, आपल्याला शोधायचं आहे की वेगळी कोणती आहे. आता इथं आपल्याला काय दिलेलं आहे, तिथं अल्फाबेट दिले आहे. अल्फाबेट बघा इथं काय आहे, आर यू एन आहे, बरोबर. आता इथं इथं पण आर आहे, इथं यू आहे आणि एन आहे, इथं आर आहे आणि एन आहे आणि यू आहे. म्हणजे इथं इथं आणि इथं असलेले अल्फाबेट सारखे आहेत, पण इथं बघा एन वेगळाच आला आहे, नवीन आलेला आहे. म्हणजे हे दोन तीन सारखे आहेत. वेगळा कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो? हा आहे. वेगळा कोणता आहे? हा आहे. अशा प्रकारे वेगळा शोधायचा तुम्हाला, सोपा एकदम. तुम्ही जर प्रॅक्टिस केले तर तुम्हाला चाळीस मार्क नक्की मिळतील.
तुम्ही जर नवोदयमध्ये पास झाले तर तुम्हाला सहावीपासून ते बारावीपर्यंत मोफत शिक्षण मिळणार आहे, जेवण खावण सगळा, राहण्याची सोय सगळी मिळणार आहे, लाईफ चांगली होणार आहे तुमची. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा नवीन हाय. ठीक आहे, आता याच्यामध्ये पण याच्या आधीचा क्वेश्चन तसाच केला होता, असं काही आहे का पाहूया. बघा इथं के I T, तिथं के I T, याच्यामध्ये के I T, इथं के आहे, आय आहे, पण टी नाही आहे, सी आहे, म्हणजे हे तीन सारखे आहेत. कोणता वेगळा आहे? हा वेगळा आहे. अशा प्रकारे शोधायचं आहे. चला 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 चला, समजायला येईल का? समजत आहे का तुम्हाला? समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या आणि स्वतः क्वेश्चन करून पहा. खूप सारे क्वेश्चन प्रॅक्टिस करा. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न आहे, सगळ्या इथं डायग्राम सारखे आहेत का? हां, सगळे इथं डायग्राम सारखे आहेत, इथं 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 इथं. आता याच्यामध्ये वेगळं पण काहीच नाही आहे. मग वेगळं काय असेल तर आपण आत्ताच जे वाचलेलं होतं त्याच्यामध्ये म्हटलं आहे की काही कोणत्या कोणामध्ये फिरताय का, उलटपालट फिरताय का, उलटपालट आहे का, ते शोधावं लागेल. मग आता बघा, रंगवलेला भाग आहे का याच्यामध्ये? नाही. रेषा आहेत का? नाही. त्याच्यानंतर अजून काही याच्यामध्ये दिला आहे का? रेषा नाही, रंगवलेला भाग नाही, उलटपालट नाही. आता पाहूया कोणामध्ये फिरत आहे का, पाहू कोणामध्ये. बघा आता इथं होता, हा इथं गेला, म्हणजे कितीचा कोन फिरला रे? पंचेचाळीस अंश, बरोबर. मग नंतर इथं इथं होता, इथं आला, किती कुठं आला? इथं आला, म्हणजे किती झाला? पंचेचाळीस अंश. म्हणजे याचा अर्थ ही जे आकृती आहे पंचे एका वेळेस किती फिरते? पंचेचाळीस डिग्री, पंचेचाळीस डिग्री, पंचेचाळीस अंश फिरते. मग बघा इथून कुठं गेली? इथं गेली, मग इथं गेली, मग इथं यायला पाहिजे, बरोबर की नाही? मग हे बरोबर आहे, पंचेचाळीस फिरली, इथं आली, मग पंचेचाळीस फिरली, इथं आली, मग इथं यायला पाहिजे, पण ही इथे गेली, याचा अर्थ हे चुकीचे आहे, कारण ही कुठं राहायला पाहिजे होती? इथं राहायला पाहिजे होती, हे पंचेचाळीस डिग्री फिरली नाही. ठीक आहे, म्हणून आकृतीमध्ये तुमचा प्रश्नाचं उत्तर काय असेल? हा असेल. हे चुकीचे आहे, हे ऑडमॅन आउट आहे. उत्तर काय असेल तुमचा? चला डी. कोणती आकृती वेगळी आहे? डी क्रमांकाची आकृती तुमची वेगळी आहे. चला त्याच्यानंतर हां, आता त्याच्यानंतर हा प्रश्न आहे. चला ठीक आहे, आता याच्यामध्ये पाहूया, याच्यामध्ये लाईन आहे, त्रिकोण आहे, चौकोन आहे, खूप सारा आहे. बघा एक एक शोधा, एक एक काय आहे, एक एक. हां आता बघा एक एक पकडू. हा जो गोल आहे हा गोल कुठं गेला? इथं गेला, मग इथं आला, म्हणजे इथं यायला पाहिजे की नाही? यायला पाहिजे. पण बघा हा इथं आहे, हा इथं आहे, बघा तीन येतं, असा असा बदलत बदलत गेला आहे, पण तिथं आहे. चला त्याच्यानंतर बघा हे दोन गोल आहेत, हे मग कुठे गेले, इथं गेले, त्यानंतर कुठे गेले, इथं गेले, त्यानंतर इथं यायला पाहिजे की नाही, इथं यायला पाहिजे ना. म्हणजे तुमची ही आकृती बघा, हे वाले दोन गोल इथे यायला पाहिजे होते, बरोबर, आणि हा वाला इथे यायला पाहिजे होता, पण काय झालेलं आहे, हे अदलाबदल झालेले नाही, ते चुकीची अदलाबदल आहे त्याची. किंवा असं तुम्ही शोधू शकता. बघा हा काय झालेला आहे, असा फिरलेला आहे पुरा, म्हणजे किती नव्वद अंश कोणा नव्वद अंशाच्या कोणामध्ये फिरला आहे. मग हा पुन्हा असा फिरलेला आहे नव्वद अंशाच्या कोणामध्ये, मग त्याला पूर्ण असा फिरायला पाहिजे होता, म्हणजे हा जो आहे हा असा फिरायला पाहिजे होता, म्हणजे हे वाले इथं यायला पाहिजे होता, हा इथं जायला पाहिजे, हा इथं जायला पाहिजे होता, हा इथं जायला पाहिजे ना, हा वर, बरोबर. हा ठीक आहे, हा जो आहे हा इथून इथं गेला, हा इथून इथं गेला, पण ह्या दोघांनी जागा बदललेली नाही. मग तुमचा काय असेल, odd man out, odd man out, वेगळा पद काय असेल, डी असेल. चला ठीक आहे, चला चला चला, त्याच्यानंतर हां हां त्याच्यानंतर हा, चला आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये काही वेगळं आहे का, क्यू आर एस पी याच्यामध्ये आहे, Q R S P, Q R S P, Q R S P, सगळ्या इथे सगळ्या इथं अल्फाबेट सारखे आहेत, आहेत की नाही. मग आपण त्याच्यामधून काही शोधू शकतो का, रेषामधून काही शोधू शकतो का, रंगवलेला भाग काही वेगळा आहे का, नाही आहे, मग काहीतरी वेगळा असेल. चला पाहू आता, भाऊ बघा आता पी इथं आहे, पी इथं आहे, मग इथं गेला म्हणजे किती फिरला तो, इथून इथं नव्वद अंश, मग कुठे गेला, इथं गेला, पुन्हा नव्वद अंश फिरला, मग इथं गेला म्हणजे नव्वद अंश फिरताय, किती फिरताय, प्रत्येक अल्फाबेट नव्वद अंश फिरते का पाहूया आपण. मग नव्वद अंश फिरत आहे, नव्वद अंश, नव्वद अंश पहा. मग इथं आर होता, आर, आर कुठे गेला, इथं नव्वद अंश, मग आला इथं, बरोबर, मग इथं यायला पाहिजे म्हणजे इथं आला, बरोबर. पी आणि आर बरोबर योग्य फिरलेले आहेत. चला पी आणि आर बरोबर फिरले. त्याच्यानंतर बघा आता क्यू पकडू, क्यू, क्यू इथं आहे, मग इथं आला, त्याच्यानंतर इथं यायला पाहिजे, बरोबर ना, पण इथं यस आलेला आहे आणि इथं क्यू आलेला आहे. मग इथं नंतर इथं यायला पाहिजे, म्हणजे हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. मग तुमचा चुकीचा कोणता आहे, तर हा ऑडमॅन आउट आहे, तो तुमचा काय आहे, वेगळा पद आहे, कारण याच्यामध्ये बरोबर नव्वद अंशामध्ये ती चारही फिरलेले आहेत, याच्यामध्ये पण फिरले आहेत, याच्यामध्ये पण फिरले, पण याच्यामध्ये फक्त पी आणि आर बरोबर फिरलेला आहे, पण क्यू आणि एस बरोबर फिरलेला नाही, योग्य जागी नाही, म्हणून तुमचा कोणता आहे, हा ऑड आहे. ठीक आहे, चला वेगळा आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पाहूया, हां त्याच्यानंतर ही डायग्राम. आता इथं रेषा टिंब आहे, चला पाहू आता काय आहे, इथं डायग्राम सारखी आहे, इथे डायग्राम सारखी आहे, इथं डायग्राम सारखी आहे, इथं डायग्राम सारखी, सगळे तर सारखे आहेत, काही रंगवलेला भाग वेगळा वेगळा आहे का, नाही. चला चला आता पाहूया. बघा मग काय होऊ शकते, आपण टिंब पकडू, हा जो आहे इथं आहे, मग इथं आला, बरोबर, इथून इथं गेला म्हणजे किती फिरला, नव्वद अंश, मग इथून इथं, इथून इथं गेला म्हणजे किती फिरला, नव्वद अंश, मग इथून इथं जायला पाहिजे, इथून इथं जायला पाहिजे होता, इथून इथं जायला पाहिजे ना, पण गेलेला नाही. चला एक चुकी मिळाली, पाहूया नंतर. नंतर बघा बाकी हा सगळं सा सेम आहे. हा जो आहे इथं आहे, त्यानंतर कुठे गेलेला आहे, इकडं आलेला आहे, इकडं आलेला आहे, इथे आला, इथे आला म्हणजे तो किती आला, नव्वद अंश मागे आला, म्हणजे रिव्हर्स आला. पहा हा हा इकडे जात आहे आणि तो रिव्हर्स येत आहे. त्यानंतर इथून इथं गेला, इथं गेला, मग इथं जायला पाहिजे, बरोबर, इथं आहे. परंतु त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट बघा, ह्या जो तुमचा बाण आहे ह्या बाणाच्या मागे तुमचा टिंब आहे, ह्या बाणाच्या मागे तुमचा टिंब आहे, ह्या बाणाच्या मागे तुमचा टिंब आहे, पण ह्या बाणाच्या समोर तुमचा टिंब आहे. हा वाला जो काळा भाग दिसतोय ना तुम्हाला, काळा भाग, हा काळा भाग, तो काळा भाग त्या बाणाच्या कुठं आहे बघा, बाणाच्या कोणाकडे आहे, मागे आहे, मागच्या साईडला आहे, बाणाच्या मागे, बाणाच्या मागे. हा पण कुठं आहे, बाणाच्या मागे आहे, आणि हा बाणाच्या कुठं आहे, समोर आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचा डी वेगळा आहे. असं बारीक सारीक बारीक सारीक गोष्टी तुम्हाला शोधा शोधावं लागेल. टाईम आहे तुमच्याकडे, भरपूर टाईम आहे, आरामात तुम्ही पेपर करू शकता, पण तुम्हाला शोधता येणे महत्त्वाचं आहे, शोधता आला पाहिजे. ठीक आहे, चला चाळीस पन्नास मार्काचा प्रश्न विषय आहे, पन्नास मार्क, पन्नास मार्क तुमचे या विषयावर आहेत. ठीक आहे, आणि तुम्हाला नवोदयामध्ये जागा निश्चित करण्यासाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता बघा काही काही सोप्या डायग्राम राहणार, इथं बघा, इथं पाहिल्याबरोबर तुम्हाला आन्सर आहे. बघा हा इथं बाण आहे, इथंही बाण आहे, इथंही बाण आहे, इथं दिला जाईल का तुम्हाला असा असा पाहिजे होता, नाही आहे, चौकोन आहे, म्हणजे हा तुमचा आन्सर असणार. असं काही आकृत्या तुमच्या एकदम सोप्या असणार आहेत, पटकन तुम्हाला काढता येईल. चला त्यानंतरचा प्रश्न, हां त्यानंतरचा प्रश्न हा. आता तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो याच्या आधी आपण व्हिडिओ टाकलेला होता, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, पूर्ण अल्फाबेट काढायला सांगितलं तुम्हाला. आता बघा याच्यामध्ये काय आहे, A A A, J J, L L, P P, बरोबर, वेगवेगळे आहेत, काही रंगवले आहेत का नाही रंगवले आहेत. मग आता याच्यामध्ये आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा तुम्हाला कामात पडणार आहे. बघा हा सरळ ए आहे, मग हा असा झालेला आहे, म्हणजे कोणती प्रतिमा विद्यार्थी मित्रांनो, पाण्यातील प्रतिमा. तुम्हाला सांगितलं होतं पाण्यातील प्रतिमा कशी बनली, अशी बनणार आहे पाण्यातील, सांगितलं तुम्हाला. मग जे जे हा असा होता, कसा झालेला आहे, जे ही आरशातील प्रतिमा बनलेली आहे. बघा आरशातील प्रतिमा बनली की नाही, तुम्हाला सांगितलं ना मागच्या दोन व्हिडिओमध्ये. त्यानंतर यल, यल हा असा आहे, यल यल कसा बनलेला आहे, असा बनला, म्हणजे कोणाची कोणती प्रतिमा, आरशाची प्रतिमा. त्यानंतर पी, पी असा आहे, पी कसा बनलेला आहे असा, कोणती प्रतिमा, आरशातील प्रतिमा. मग याचा अर्थ बघा ही बनली पाण्याची प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा. ठीक आहे, चला त्याच्यानंतर ही कोणती बनलेली आहे, ही कोणती बनलेली आहे, आरशातील, कोणता, आरसा, आरसा. ठीक आहे, त्यानंतर ही आरसा, ठीक आहे, आणि ही आरसा म्हणजे आरसा. चला याचा अर्थ ह्या तीन आरशाच्या प्रतिमा आहेत, ही पाण्यातील प्रतिमा. मग वेगळी कोणती, वेगळी कोणती असेल तर वेगळी ए असेल. बघा कामात पडलं का नाही, सांगितलं तुम्हाला याच्या आधी जे व्हिडिओ घेतले त्यामध्ये सांगितलं तुम्हाला, पाण्यातील प्रतिमा आणि आरशातील प्रतिमा पूर्ण काढून बघा ए टू झेडपर्यंत, नंबरचे पण काढा, आकृत्याचे पण काढा. ठीक आहे, कामात पडलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. चला त्याच्यानंतरचा प्रश्न, हा, त्याच्यानंतरचा प्रश्न, हा प्रश्न तुम्हाला पटकन पाहिल्यावर बरेल. बघा हा किती अंशाचा कोन आहे, नव्वद अंशाचा. हा किती अंशाचा आहे, नव्वद अंशाचा. हा किती अंशाचा आहे, नव्वद अंशाचा. हा आहे का, हा पंचेचाळीस अंशाचा आहे. मग हा नव्वद, हा नव्वद, हा नव्वद, हा कितीचा, पंचेचाळीसचा, म्हणजे वेगळा काय असणार, तर हा पद असणार. चला हा, त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये याच्यामध्ये पण काय वेगळं आहे, रंगवलेला भाग आहे का, नाही. काही उलटपलट आहे का, नाही आहे. काही रांगोळ्या म्हणजे काही वेगळं आहे का, कोणामध्ये फिरत आहे का, नाही. मग बघा काय आहे, खालचा भाग, हा भाग, हा भाग, हा भाग सारखाच आहे, परंतु बघा इथं हा भाग जो आहे, इथं हा जो भाग आहे, इथं राऊंड आहे आणि इथं कोणता भाग आहे, हा वाला भाग आहे. म्हणजे हा भाग, हा भाग आणि हा याचा भाग सारखा आहे. इथं आहे का, नाही आहे. म्हणजे वेगळा कोणता असेल तर ही डायग्राम असेल. चला असं समजत आहे तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यानंतरचा हा प्रश्न आहे बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, आता सगळे इथं त्रिकोण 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 आहे, पण उलटपलट फिरलेला आहे, ठीक आहे, फिरलेला आहे. पाहूया, इथं रंगवलेला भाग आहे, इथे रंगवलेला भाग आहे, इथे काळा रंग आहे, इथे काळा रंग आहे, सगळे इथं सारखं दिसतंय तुम्हाला, दिसतंय की नाही, दिसतंय ना सारखं, बरं ठीक आहे, सारखं दिसतंय. मग काय वेगळं असू शकते पाहूया, काय वेगळं असू शकते. हां बघा, जर आपण याला पकडलं त्रिकोण, हा त्रिकोण जरी पकडला तर हे वाली डावी बाजू असणार, हे उजवी असणार, म्हणजे ही जी रेषा आहे उजव्या बाजूला आहे की नाही, आहे. चला त्यानंतर पाहू आपण, हा जो आहे आपण याला असं पकडलं ना, हा टोक वर पकडत आहोत, हा टोक वर, ठीक आहे. मग हा टोक जर वर पकडला तर ही डावी बाजू आणि हे उजवी बाजू, हे रेषा कोणाकडे आहे, उजव्या बाजूला, ठीक आहे, डावी आणि ते उजवी, ठीक आहे, उजव्या बाजूला, इथे उजव्या बाजूला, इथे उजव्या बाजूला. आता याला जर हे वरचा टोक पकडला तर हे कोणती डावी बाजू आणि हे उजवी बाजू होणार, बरोबर का नाही, हे उजवी आणि हे डावी होणार. मग हा हे रेष कोणाकडे आहे, डाव्या बाजूला आहे. आता हे बघा, ही वरचा जर टोक पकडला तर ही ही कोणती डावी बाजू होणार आणि हे उजवी बाजू होणार, होणार की नाही. असं करून बघा त्याला, असं केलं तर काय होणार, काय होणार ते, हे डावी आणि उजवी, हा कोण्या साईडला आहे, उजव्या बाजूला आहे. मग बघा ही रेषा इथं कुठं आहे, उजव्या बाजूला आहे, बरोबर. ही रेषा इथं कुठं आहे, उजव्या बाजूला आहे. ही रेषा कुठं आहे इथं, डाव्या बाजूला, आणि ही रेषा कुठं आहे इथं, उजव्या बाजूला. बघा उजव्या बाजूला असलेली रेषा कोणती, ही, इथं कोणत्या उजव्या बाजूला, इथं कोणत्या उजव्या, इथे डाव्या बाजूला आहे. मग उजव्या बाजूला तीन, डाव्या बाजूला एकाच इथं आहे, म्हणजे तुमचा उत्तर काय असणार, तर तुमचा उत्तर असणार सी. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्नाचे उत्तर सोडवायचे आहेत. पूर्ण प्रश्न सोडवले का आपण, सोडवले सोडवले सोडवले, ओके ओके, काही राहिलेलं आहे का, नाही. चला तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी वेगळी आकृती ओळखणे, ऑड वन आउट, ठीक आहे, हा जो आहे चॅप्टर याच्याबद्दल माहिती सांगितली आहे, काही प्रश्न पण घेतलेले आहेत, ठीक आहे. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्याबद्दलचे प्रश्न घेऊया, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर पुस्तक घ्या, त्या पुस्तकामध्ये खूप सारे डायग्राम तुम्हाला दिले असतील किंवा खूप सारे डायग्राम जमा करा आणि पेपर पहा, पेपर काढा आणि त्याच्यावरले क्वेश्चन करून पहा, प्रॅक्टिस करा आणि कशा प्रकारे शोधायचे ते तुम्हाला सांगितले आहे मी, वेगळा पद ओळखणे, ठीक आहे.
तर असेच व्हिडिओ आपण घेत राहू, पूर्ण सिलेबस कंप्लीट करू आपण बुद्धिमत्ताचा. ठीक आहे, तुम्ही जर नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा आणि प्रॅक्टिस करत राहा. ठीक आहे, प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला नवोदय परीक्षेमध्ये यश येईल. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांना भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.